श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah चॅनेलशी जुळलेल्या सर्व स्वामी भक्तांना गौ सेवेसाठी आम्ही आवाहन करत आहोत. 2 दिवसाखाली आपल्या गौशाळेमध्ये एका गौमातेला सर्पदंश झाला आहे. स्वामी कृपेने तिला आपण वाचवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. पण ती नुकतीच 10 दिवसाखाली व्यालेली होती, त्यामुळं अशक्त झालेली होती. त्यामध्ये असा वाईट प्रसंग तिच्यावरती ओढवला, त्यामुळे ती पूर्ण खचलेली आहे, जमिनीवरती बसलेली आहे, तिला उठता बसता येत नाही आहे आणि तिच्या शरीराला जखमा झालेल्या आहेत. यासाठी आपल्या चॅनलशी जुळलेल्या सौ पल्लवीताई तरटे पुणे, स्मिताताई पाटील कोल्हापूर, श्री नंदकिशोर गोवेकर काका मुंबई आणि श्री समीर पाटील यांच्याकडून आज आपण गाईला बसण्यासाठी ही मॅट आपण घेऊन आलेलो आहोत आणि काही औषधं गाईसाठी आपण घेऊन आलेलो आहोत. तसंच इतर सद्भक्त स्वामी भक्त या सेवा कार्यामध्ये सहभागी होत आहेत. गाईच्या उपचारार्थ आणि परत असा प्रसंग ओढवू नये म्हणून गौशाळेच्या दुरुस्तीसाठी, गाईला वैरण टाकण्यासाठी दावण वगैरे बनवण्याचे सेवाकार्य सुरू आहे. या सेवाकार्यामध्ये जर आपल्याला खारीचा वाटा उचलायचा असेल तर आपण स्क्रीनवरती दिलेल्या whatsapp क्रमांकावरती मेसेज करून पुढील सर्व माहिती मिळवू शकता. इतर वेळेसही आपण वेगवेगळ्या सेवा करत असतो, त्याचंही पुण्य आपल्याला भेटत असतं. पण ज्यावेळेस अशा सेवेची संधी उपलब्ध होते, आपत्कालीन अशी काहीतरी घटना घडलेली असते, त्यावेळेस जी आपण सेवा करत असतो त्या सेवेचं पुण्य आपल्याला अशाच प्रसंगामध्ये साथ देत असतं. आणि या अशा सेवेला शास्त्रामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा सांगितलेली आहे. तर ज्या सज्जनांना या सेवा कार्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल ते अवश्य या सेवा कार्यामध्ये सहभाग घेऊ शकतात आणि महापुण्याचा लाभ घेऊ शकतात. तुम्ही पाठवलेल्या देणगीच्या धनराशीतील एक एक रुपया प्रत्यक्ष आपल्या गौशाळेमध्ये सेवेला लागतो. त्यासाठी सर्वांना आवाहन आहे की ज्या सद्भक्तांना स्वामी भक्तांना या सेवा कार्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांच्यासाठी अजूनही 5000 रुपयांची उर्वरित धनराशी सेवेसाठी उपलब्ध आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.